नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ईटान येथे धान पीक पाहणी व धान पिकांबद्दल मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. IPL Biological limited कंपनीचे आयोजन. शेतकऱ्यांनी शेतात लावलेल्या धान पिकांची पाहणी करून त्यांना धान पिकाबद्दल मार्गदर्शन करण्याकरिता धान पीक पाहणी व धान पिकाबद्दल मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम 15 एप्रिल रोजी लाखांदूर तालुक्यातील ईटान येथील वासुदेव भागलकर नामक शेतकऱ्याच्या शेतावर सायंकाळच्या सुमारास घेण्यात आला. यात शेती तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांच्या शेतावरील धान पिकांची पाहणी करून त्यांना जैविक शेतीविषयक योग्य असे मार्गदर्शन करण्यात आले. अलीकडे भरघोस उत्पन्न घेण्याच्या लालसेने रासायनिक शेतीवर भर दिला जातो. मात्र रासायनिक शेतीने दिवसेंदिवस शेतीची पत खालावली आहे आणि खालावत चालली आहे. त्यामुळे या कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांना जैविक शेती करून शेतीची पत सुधारण्याचा आणि भरघोस उत्पन्न मिळवण्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच बदलत्या वातावरणामुळे धान पिकावर होणारे विपरीत परिणाम याबद्दल साधक बाधक चर्चा करण्यात आली आणि उपस्थित तज्ज्ञांनी त्यावर उपाययोजना सांगितली. IPL कंपनीतर्फे आयोजित या कार्यक्रमादरम्यान कंपनीच्या ग्रिफिन नावाच्या जैविक प्रॉडक्टविषयी माहिती समजावून त्याचे फायदे सांगण्यात आले. तसेच शेतकऱ्यांनी या प्रॉडक्टविषयी आपले अनुभव इतर शेतकऱ्यांना सांगितले. यावेळी यवतमाळ येथील पीक शास्त्रज्ञ Rishikesh sir, development officer Akash Jiddewar, IPL कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी जितेश जगताप, विर्ली बुजुर्ग येथील गुरुमाऊली कृषी केंद्र चालक अविनाश वालदेकर, शेतकरी वासुदेव भागडकर यांच्यासह स्थानिक ईटान तथा परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. आज आपण ईटान या गावी आलेलो आहे, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. तर या प्लॉटवर काकांनी आपलं ग्रिफिन हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. तरी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की धान या पिकामध्ये ग्रिफिनचे कसे रिझल्ट नेमके दिसून येत आहे आणि ते खत आपण कशा प्रकारे वापरायला पाहिजे. तर नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव वासुदेव सदाशिव भागडकर, राहणार ईटान, तहसील लाखांदूर, जिल्हा भंडारा. या धानाची लावण मी फेब्रुवारीच्या 29 तारखेला केलं. त्याच्यानंतर 10 दिवसानंतर तणनाशक मारला. त्याच्यानंतर 8 दिवसांनी खत, एक खत, एक DAP आणि एक DGO आणि एक ग्रिफिन वापरला.
तर तुमचा ग्रिफिन वापरल्यानंतर किती दिवसानंतर तुम्हाला ग्रिफिनचा इथं रिझल्ट दिसून पडला आणि कशा प्रकारे दिसून आला?
13-14 दिवसानंतर ग्रिफिनचा म्हणजे कळून आला आपल्याला, म्हणजे फुटवे आणि त्याच्यात मुळाची वाढपणा आणि हिरवेगारपणा 13-14 दिवसानंतर लक्षात आला.
आणि पाचोऱ्याची संख्या कशा प्रकारे आपल्याला दिसून आली?
पाचोऱ्याची संख्या आपल्याला म्हणजे कमसे कम 12 ते 14 पर्यंत दिसून आली.
तर हिरवेपणा आणि जे वातावरणात येणारा ताण आहे त्याच्यावर सुद्धा आपल्याला कसा याचा रिझल्ट दिसून आला?
रिझल्ट म्हणजे सर्वसाधारण चांगला आहे.
आणि तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल या प्रोडक्ट बद्दल?
तर म्हणजे ग्रिफिन ही अशी वस्तू आहे का आपल्याला खर्चाच्या मानानं परवडणारी वस्तू आहे.
हा, अजून
हो. हो हो हो, निघा निघा निघा.
का तुम्ही धान बघितला आज, तर कसा वाटते तुम्हाला?
हो हो. नाही, धान आज म्हणजे उंची आणि त्याची क्वालिटी सर्व ठिकाणी सर्व बरोबर आहे.
खूप चांगला आहे.
हं,
तर शेतकरी मित्रांनो, तर आपण बघू शकता अशा प्रकारे त्यांचं इथे आपल्या धानामध्ये अनुभव आहे.
हं,
तरी तुम्ही पण आपल्या धान पिकामध्ये येणाऱ्या सीझनमध्ये तुम्ही वापरा.
हं, हं,
एकरी 4 किलो <clears throat> याचा प्रमाण आहे.
हं.
धन्यवाद.
धन्यवाद.